धनगर समाजाचा ढाण्या वाघ, भाजपा महाराष्ट्र राज्य प्रवक्ते आमदार श्री गोपीचंद पडळकर साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री तुकाराम आखाडे, अध्यक्ष, कर्जत तालुका धनगर समाज, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी भटक्या विमुक्त आघाडी रायगड जिल्हा. सौ रुपाली लक्ष्मण शिंगाडे, माजी नगरसेविका, माथेरान नगर परिषद, अध्यक्षा, महिला संघटिका माथेरान. मुंबईतल्या करावे गावामध्ये वास्तव्य करणाऱ्या नवरा बायकोमध्ये कौटुंबिक वाद झाल्यामुळे नवऱ्यानं आपल्या बायकोची राहत्या घरात चाकून हत्या केल्याची घटना घडली आहे. राजू काकडे असे ह्या आरोपीचं नाव आहे आणि ज्योती काकडे असं मृत महिलेचं नाव आहे. दोघंही नवरा बायको काही दिवसांपूर्वीच नवी मुंबईमध्ये राहण्यासाठी आलेले होते आणि ते आधी पुणे ह्या ठिकाणी वास्तव्यास होते आणि आरोपीचं मूळ गाव हे बुलढाणा जिल्हा आहे. आरोपीला अटक करण्यात आली आहे आणि पुढील तपासही सध्या पोलीस करतायत, पोलिसांनी असं सांगितलंय.
काल दिनांक 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास म्हणजे ज्योती काकडे म्हणून आहे, त्यांचे पती राजू काकडे यांनी त्यांच्या घरी राहते घरात त्यांच्यावर कौटुंबिक वादातून त्यांच्यावर छातीवर, पोटावर आणि शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी वार करून स्टॅब इंजुरी करून त्यांना गंभीर जखमी केलं. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना परदेशी हॉस्पिटलला घेऊन गेले, परंतु दाखल करण्यापूर्वीच डॉक्टरांनी तिला मयत घोषित केलेला आहे. या प्रकरणी NRI police स्टेशनला गुन्हा दाखल आहे. गुन्ह्यात आरोपी राजू काकडे याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याची कस्टडी 4 ऑक्टोबरपर्यंत त्याला कस्टडी दिली आहे. सदर गुन्ह्याचा आता तपास चालू आहे. आरोपी हा मयतीचा नवरा आहे. त्यांच्यात कौटुंबिक वाद आहे. ते पूर्वी पुण्याला राहत होते. 2 वर्षापूर्वी मयत इकडे आलेली आहे आणि 10-15 दिवसापूर्वीच हा मयत बरोबर राहण्यासाठी आलेला आहे आणि कौटुंबिक वादाची त्याला पार्श्वभूमी आहे. तपासात तसं काही रिव्हील झालेलं नाही.